महापालिकेच्या आयुक्ताच्या दालनात जाऊन बसून ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत महापालिकेच्या कार्यालयातून आम्ही बाहेर पडणार नाही. लोकांना अपेक्षा आहे का आता हे आजचे दिन एक दिवस ठीक आहे, माणूस कुठेतरी धर्माच्या नावाने लोकांना वेडं बनवायचं काम करता. एक वर्ष झाला, एक टर्म दिली, 5 वर्ष झाली, 2 टर्म दिली, त्याच्यानंतर पण देखील तुम्ही रोजगार मागाल तर हिंदुस्थान पाकिस्तान, महागाई बोलाल तर हिंदू मुस्लिम, याच्या पलीकडं भाजपचा अजेंडा आणि त्याच्याही पलीकडं आता इथे आमदार 3 टर्म होऊन चौथ्या टर्मला आलेले आहेत. म्हणजे हे खरं म्हणजे त्यांचं अपयश आहे. म्हणजे आम्ही मोर्चा काढतोय, वास्तविक ह्यांनी राजीनामे द्यायला पाहिजेत आता, कारण पाणी आपण देऊ शकत नाही. म्हणजे जुनीची नगर परिषद असल्यापासून इथे आपण पाणी देऊ शकत नाही. ह्यांचा फक्त फोकस रस्ते, गटर का तर त्याच्यात आमाप पैसा आहे. हे तुमच्या माध्यमातून सांगतोय, त्यांना प्रश्न विचारा. टक्क्यावरच मला वाटतं 92 लाखाचं काम काढलं होतं रस्त्याचं आणि गटाराचं. त्या पणाल्या कंपनीला 35% बिलोनी काम दिलं. आता 35% ठेकेदाराला काम दिल्यानंतर ठेकेदार आला असेल इकडे नेत्यांकडं का साहेब तुम्हाला काय आम्ही वरचे काय कमिशन देऊ शकत नाही, अशी नागरिकात चर्चा आहे. मग शेवटी ना आता त्यांना कमिशन मिळणार ना बोलल्यानंतर पुन्हा टेंडर रिवाईज करून पुन्हा नव्याने टेंडर केला आणि तो 3% आणला. हा आपल्यासमोर आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही. म्हणजे ह्यांचा एकमेव अजेंडा आहे तो रस्ते गटर ह्या कामांसाठी. मी आताही प्रश्न विचारला का 8 वर्षामध्ये यांना रस्ते दिसले नाहीत, गटारे दिसले नाहीत. ज्या सिडकोने करोडो रुपये खर्च करून रस्ते गटारं चांगली होती, जी पोकलणी तुटत नव्हती, त्याच्यावरही देखील फेरनिविदा काढून केवळ टक्केवारीसाठी ही महापालिका यांनी बनवलेत. ह्या महापालिकेचे ठेकेदार कोण, तर आपणही माहिती घ्या. हे सगळे IPL company जशी क्रिकेटमध्ये आहे तशा इकडं सगळ्या TIPL सगळ्या कंपन्या यांच्याच आहेत.
पाणी, रस्ते, नागरी सुविधा या संदर्भात हा आंदोलन होतं आणि हे निश्चितच आज महापालिकेने हे झोपाचं सोंग घेतलेलं आहे. हे झोपण्याचं सोंग झोप पूर्ण झाली असेल तर उठवण्यासाठी आम्ही काँग्रेसने आंदोलन केले होते. निश्चितच RS Keni साहेब यांच्या माध्यमातून प्रभाग 1चे जे समस्या होत्या त्या नागरिकांना, जे बाहेरून लोक सिडको कॉलनीमध्ये आलेली लोकं आहेत त्यांना जे पाण्याची समस्या होत आहे ते पाण्याची समस्या घेऊन आम्ही खरं तर या महानगरपालिकेच्या दालनात आलो होतो. आज आश्वासन मात्र भेटलेलं आहे, पण हे आश्वासन पूर्तता करेल का नाही करेल याच्यावर खात्री आमची नाही आहे. निश्चितच येणाऱ्या काळात जर महापालिकेने आश्वासन पूर्ण नाही केलं तर मोठ्या स्वरूपात उग्र आंदोलन करण्यात येईल. सिडको प्रशासन होतं तोपर्यंत सगळं ठीकठाक चालू होतं अशाच नागरिकांच्यामधून भावना आहेत, परंतु महापालिका जिथून निर्माण झाली आहे, महापालिका आलेली आहे, तिथून निश्चितच नागरिकांची फसवणूक होत आहेत. निश्चितच आमचे अध्यक्ष सुदाम पाटील साहेब यांनी सांगितलं का रस्ते आणि गटारं यांच्यातून जो मलिंदा, टक्केवारीचा मलिंदा मिळतो ते मलिंदा खाण्यासाठीच हे महानगरपालिकेतील सर्व प्रशासन काम करत आहे.